डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे संघटित गुन्हेगारी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मोक्का कायदा प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजतो आहे. संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणून त्याला आपण ओळखतो. सदरील वात्रटिका अशाच एका मोक्का लावावा अशा गुन्ह्यावरती भाष्य करते आहे. तेव्हा संघटित गुन्हेगारी कोणती आणि त्यावर मोक्का का लावावा हे सांगणारी आजची ही वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे संघटित गुन्हेगारी. आपल्याला वाटत राहते, आपल्याला वाटत राहते सगळे खाण्यापिण्यावाले आहे. आपल्याला वाटत राहते सगळे खाण्यापिण्यावाले आहे. आपण हे लक्षात घेत नाही भ्रष्टाचार ही संघटित गुन्हेगारी आहे. आपण हे लक्षात घेत नाही भ्रष्टाचार ही संघटित गुन्हेगारी आहे. भ्रष्टाचार ही संघटित गुन्हेगारी आहे. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. आपल्याला वाटत राहते, आपल्याला वाटत राहते सगळे खाण्यापिण्यावाले आहे. आपल्याला वाटत राहते सगळे खाण्यापिण्यावाले आहे. आपण हे लक्षात घेत नाही भ्रष्टाचार ही संघटित गुन्हेगारी आहे. आपण हे लक्षात घेत नाही भ्रष्टाचार ही संघटित गुन्हेगारी आहे. ही संघटित गुन्हेगारी आहे. मग यातले आरोपी कोण कोण असू शकतात हे सांगणार सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. घेणाऱ्या देणाऱ्या बरोबरच बघ्यांवरही, घेणारा देणाऱ्या बरोबरच बघ्यांवरही गुन्हेगारीचा ठपका ठेवला पाहिजे. जसा घेणारा गुन्हेगार आहे तसा देणाराही गुन्हेगार आहे. आणि जे मूकपणे निमूटपणे ते बघतात सोसतात ते बघे सुद्धा गुन्हेगार आहेत. हेच प्रतिपादन वात्रटिकेच्या या दुसऱ्या कडव्यात. घेणारा देणारा बरोबरच बघ्यांवरही, घेणारा देणारा बरोबरच बघ्यांवरही गुन्हेगारीचा ठपका ठेवला पाहिजे, गुन्हेगारीचा ठपका ठेवला पाहिजे. आणि अगदी परखडपणे सांगायचे तर अगदी परखडपणे सांगायचे तर सगळ्यांवरच मोक्का लावला पाहिजे, सगळ्यांवरच मोक्का लावला पाहिजे. पुन्हा एकदा दुसरं कडवं, घेणारा देणारा बरोबर बघ्यांवरही घेणारा देणारा बरोबर बघ्यांवरही गुन्हेगारीचा ठपका ठेवला पाहिजे. आणि अगदी परखडपणे सांगायचे तर सगळ्यांवरच मोक्का लावला पाहिजे, अगदी परखडपणे सांगायचे तर सगळ्यांवरच मोक्का लावला पाहिजे, सगळ्यांवरच मोक्का लावला पाहिजे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं, उपाय वरवर आणि दिखाऊ नको. भ्रष्टाचार का रोखला जात नाही? एक भ्रष्टाचार उघडकीस आला की त्याच्या बदल्यात आणखी भ्रष्टाचारांची साखळी आपल्याला घडताना दिसते. हे असं का होतं? यावर वरवरचा उपाय केला जातो, यावरती वरवरची मलमपट्टी केली जाते. म्हणून उपाय वरवर आणि दिखाऊ नको, उपाय वरवर आणि दिखाऊ नको, उपाय तर आर पार केले पाहिजे. उपाय वर वर आणि दिखाऊ नको, उपाय तर आर पार केले पाहिजे. जे कोणी भ्रष्टाचार पीडित आहे ते ते माफीचे साक्षीदार केले पाहिजे. जे जे कोणी भ्रष्टाचार पीडित आहे ते ते माफीचे साक्षीदार केले पाहिजे, ते ते माफीचे साक्षीदार केले पाहिजे. आणि घेणारे आणि बघे हे खरे आरोपी करावे आणि ज्यांना लुटलं जातं, लुबाडलं जातं त्या भ्रष्टाचार पीडितांना या मोक्का अंतर्गत माफीचा साक्षीदार केलं पाहिजे, अशी अपेक्षा सांगणार हे सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. उपाय वरवर आणि दिखाऊ नको, उपाय वरवर आणि दिखाऊ नको, उपाय तर आरपार केले पाहिजे. जे कोणी भ्रष्टाचार पीडित आहे ते ते माफीचे साक्षीदार केले पाहिजे. जे जे कोणी भ्रष्टाचार पीडित आहे ते ते माफीचे साक्षीदार केले पाहिजे, ते ते माफीचे साक्षीदार केले पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं संघटित गुन्हेगारी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.